मित्रांनो, नुकतंच आता मी मध्ये आलोय आणि हे ऍक्सिडेंट झाला. आता ही गाडी कुठं आहे बघा. ही गाडी टर्न होताना ती पांढरी लाईन, ही गाडी आणि हे ओ कसं धडकले ते. हा, मध्ये उभारला तरी येऊन धडकले तुम्हाला. हा?
तिने लक्षच दिलं नाही माझ्याकडे.
तर मित्रांनो, आत्ताच लाईव्ह दाखवला की ही माझी गाडी तुम्ही बघू शकताय, या दोन पट्ट्यांच्या आतमध्ये आहे. एक गाडी ह्या दोन पट्ट्यांमध्ये राहू शकत नाही. आणि हे मायका बाप आणि कोण प्रशासन आणि कुठलं ईश्वरपूर आमचं, कुठलं उरुण ईश्वरपूर मला कळना. लोकांचे जीव जायला लागलेत आज. तर तुम्ही बघू शकताय, एक गाडी ह्या दोन पट्ट्यांमध्ये उभा राहू शकत नाही, कुठला सिग्नल नाही. इकडं येणारी गाडी डायरेक्ट फुल स्पीडमध्ये असते आणि तिकडं येणारी गाडी डायरेक्ट फुल स्पीडमध्ये आहे, आहे का नाही? तर इकडं टर्न घेतला, इकडं जर ह्यो टर्न घेतला असा इकडं आणि तिकडं जर इकडं टर्न घेणार असाल तर मला सांगा, गाड्या फुल स्पीडमध्ये असत्यात, थांबावं आणि वळावं कुणी? आत्ता तुम्हाला जस्ट ऍक्सिडेंट झालं. हे माझं 2 दिवसापूर्वी झालेलं आहे, म्हणून मी यो व्हिडिओ करत आहेत. कुठाय ते प्रशासन, कुठाय ते नागरिक आणि कुठाय या त्या रोडचं ट्रॅफिक? ही बघा, एवढं जीवघेणं स्पीड असतंय की एखादं जर मध्ये आलं तर डायरेक्ट मरणार आहे. पुढं क्राऊन हॉटेल आहे, त्याच्या समोर म्हणजे फल्ले मोबाईल आहे त्याच्या समोर मागील महिन्यात जागेवर दोघं मेलेत. रोज ऍक्सिडेंट होतात. या रोड प्रशासन किंवा हे संबंधित लोक जे आहेत त्यांनी ध्यानात घ्यावं. इस्लामपूरची नगरपालिका आणि येणारं प्रशासन ह्यांना मी इशारा देतोय की लोकांचा रक्तपात बघणार आहे तुम्ही, काही व्यवस्था काय करणार आहे?
कोण इकडं वळतंय, कोण तिकडं घेतय, कुणी कुठं थांबावं, काय करणार आहे तुम्हाला? गाडी इकडं डायरेक्ट वळली की डायरेक्ट पुढची येणारी उडवत्या, तिकडं येणारी गाडी वळली की इकडं येणारी उडवत्या. अहो, लाजा वाटून दे या प्रशासनाला किंवा संबंधित लोकांना. या उरुण ईश्वरपुरामध्ये मी आज उभारलोय आणि निवडून येणारी जी आज कुठलीही पार्टी असो, आम्हाला काही घेणं देणं नाही. नागरिकांना फक्त न्याय पाहिजे. मी वळून तुम्हाला दाखवतोय. अहो, लाज वाटून दे सगळ्या राजकर्त्यांना. होय, सगळ्या राजकर्त्यांना लाज वाटून दे. कुठलाही असो आणि कुठलाही आमदार असो, खासदार असो, अरे लोक मिली या पायी काढा, दोघं जाग्यावर मेली. कुठं? क्राऊन हॉटेलच्या पुढचा जो टर्न आहे, तुम्ही हे जे मधले पॅसेज ठेवलेत ना, इकडं काय केलंय सा? इकडं येणाऱ्या गाड्यांना, तिकडं येणाऱ्या गाड्यांना, आणि मग का वळावं कोणी का? अहो, गाडी वळली की आलेल्या गाडीनं उडवलंच की. फुल स्पीड मध्ये येतात, स्पीड कमी करायचं. जिथं पॅसेज आहे वळायचा तिथं मला सांगा, गाडी वळली की पुढच्या गाड्यांनी स्पीड कमी करायचा, थांबायचा, मग जायचं, अशी काय व्यवस्था पण आहे का? हो बघा, हो बघा, ट्रॅक्टर ज्यूस घ्यायला यायला लागलाय. अहो, लाज वाटून दे. मग हे उरुण ईश्वरपूर प्रशासन असो किंवा हे हायवेचं कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं NH 4 हायवेचं असून दे किंवा पेठ सांगली रोडचं प्रशासन असून दे, जे संबंधित असू दे, त्यांनी लक्ष ठेवा. लोकांचा जीव घ्यायला तुम्ही ह्यो ट्रॅप तयार केलेला आहे, तर सावध व्हा आणि लोकांचे जीव वाचवा. एक सामान्य नागरिक आणि ह्या बोटानं अजून तुम्हाला दिसत असेल, ह्याच्यावर खून आहे, मतदान केलंय. लोक तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. आत्ताच तुम्ही काहीतरी त्या गोष्टीबाबत निर्णय घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय उरुण इस्लामपूरचा नागरिक.